हे घाल घाल घाल, उडव उडव आई घाल गणे डोकं डोकं ए गणे डोकं खाली घे, डायरेक्ट खाली घाल.
एकदा उडवलेलं व्हायचं ना. लावडा बंद असेल.
डोकं खाली घे, डायरेक्ट खाली.
बंद कसं असेल?
इथलेच आहेत.
हो, इथलेच आहेत.
हा.
मारला तिकडं बघ.
ए बाबा, आप इथं डोके बिके दा.
Black list.
ए ए आईला कसले आईच्या गाव कडेची हवा.
Black list.
तर मित्रांनो, अक्षयकडे आलो आम्ही आता. आता
आता आता बस.
कट कर जरा, कट कर. सॉरी, गोइंग, I am sorry. नाही बघायचं म्हणतोय, नाही बघायचं. अक्षय, काय म्हणायचं तुला?
पुढं परत डोक्याला ताप अजिबात. सुजित, एवढं सगळं घेणार आहेस का तू? सांग बरं मला.
हा, घेणार आहे का आपलं?
हा, आणि म्हणजे आपण म्हणजे हा सेपरेटच टाकायचा नाही का? आम्ही निघतोच आहे, अजून पोचलोच नाहीये, निघतोय आम्ही.
अजून आम्ही
हो,
एक
पार्ट पार्ट पार्ट
सकाळीच आवाज.
एक
वन मध्ये.
आम्ही निघतोय.
आम्ही निघतोय.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलला. तर आज आपण चाललो आहोत अशा एका भन्नाट ट्रेकला, म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली राजधानी. समीर, तर मित्रा, झाले आवरलं सगळं?
नमस्कार मंडळी. हो, आवरलेलं आहे सगळं.
जेवलास का?
नाही, जेवलेलं नाहीये, थोडंसं खाल्लेलं आहे. तुम्हाला सुजितकडून कळलंच असेल की आज आम्ही कुठे चाललो आहोत. So stay tune.
तर मित्रांनो, पहिला आम्ही रात्रीचं दिसत नव्हतो, आता आम्ही रात्रीचं दिसतोय. सगळी कॅमेऱ्याची कमाल आहे ॲक्च्युली. तर मित्रांनो, अक्षयकडे आलो आम्ही आता. तर अक्षयकडून आता आम्ही नेहमी तुम्हाला चौघच दिसायचो, तर यावेळीस खूप जण आहेत. आम्ही टोटल दहा जण आहेत. ते सगळ्यांची वाट बघून ते सगळे आले की आम्ही निघू. तर ठरलं होतं अकराला भेटायचं, तर आम्ही चौघजण आलेलोच आमच्या स्पॉटला. हे आमची गँग यायला उशीर करते. ते आता तब्बल सव्वा बारा झालेत, तरी अजून आले नाही. आम्ही वाट पाहून व्याकुळ झालोय, बोर झालो आता. ही दोघं जण झोपलेत गाडीत. मागं कुत्र्यांचा जोरदार आवाज चालू आहे, भन्नाट कुत्र्यांचा आरडाओरडा चालू आहे. हे दोघं आराम करतात, बिचारे दिवसभर काम करून थकलेले. केतन, अक्षय नाही पडत समीर, उघड आपला.
अरे बापरे, आता
अयो, सामान बघा मित्रांनो, आमचं सामानच सामान.
कसं ठेवायचं बरं?
केतन आला,
ठेव वरती.
प्रोड्युसर डायरेक्टर मिस्टर केतन.
मला वाटतं पुढेच ठेवावी का?
हा पुढेच ठेव, आपल्या मध्येच ठेव. गिंबल दाबलं जातं इकडं.
बॅग ठेवण्यासाठीचा गोंधळ बघितलंच का तू इकडे?
समीर लाले लाल दिसतोय, लाले लाल.
बघायला इकडे बघायला या मित्रांनो, गाडीमध्ये खायचं सामान बघा.
एका दिवसाचं चाललो आम्ही. बघा आम्ही सामानच एवढं घेतलंय की दोन दिवसाची ट्रिप होईल एवढं सामान घेतलंय आम्ही.
काय बोलू पण यार.
विसरलंय.
रात के एक बजे अक्षय के दोस्तों का नामो निशान नहीं है.
काय म्हणायचंय?
A few moments later.
अरे ओ अक्षय कडू, किधर रह गए तेरे दोस्त? रात्रीचे दीड वाजता पोरांचा अजूनही पत्ता नाही.
One eternity later.
Finally एक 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 पोऱ्या एक पोऱ्या आला, एक पोऱ्या.
आमचा सुपरस्टार, आमचा सुपरस्टार सर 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 एक बाईट सर, एक bite sir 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 please sir sir please sir please.
sir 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 कसं चाललंय sir आपलं? sir पराठे, Sir पराठे, अहो पराठे राहिले, पराठे. आईच्या गाव.
ए, अरे यार तयार झाला.
मित्रांनो, शेवटी आमचा एक मित्र आलेला आहे आणि तुम्ही बघा अक्षयचा चेहरा कसा खुललेला आहे. बघा बघा बघा.
तर अक्षय काय म्हणायचं तुला?
पुढं परत डोक्याला ताप अजिबात
तर मित्रांनो आमची गँग आलेली आहे.
ए गँग माय
माय
घेतला नाही सा.
उडवे झाडाव झाडाव
थांब थांब थांब
आता पुढे जाऊ दे, आता पुढे जाऊ दे.
झाडाव झाडाव येडे व्हिडिओ काय आले ती झाडाव जाऊ दे पाहिजे.
खड्ड्यात घालवली इथं.
बघितलं तुम्ही, पोरं आले आले आणि ऍक्सिडेंट चालू झालेला आहे.
लापरवाही का ना तिचा.
लापरवाही का नतीजा.
नागेश, हा निलेश,
चला चला.
डॉगेश.
हा किरण, सूरज,
अयो कसला हसतोय. हो हो हो.
अजून कोण राहिलं?
थांबताय का आता? मला उशीर झाला.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया मोरया
मोरया. मंगल मूर्ती.
मोरया, उंदीर मामा की.
जय.
तर मित्रांनो आता आम्ही आहे वारज्यात. पुण्यापासून राजगड किल्ला पन्नास ते साठ किलोमीटर अंतरावर आहे. तर आता आम्हाला लागेल अजून एक तासभर लागेल जायला.
शिवापूरला नाही जायला लागत अक्षय.
नसरापूर खेड शिवपूर रोडच्या रोडने आम्ही निघणार आहे.
टोल नाक्याच्या आधीच राईट आहे ना तो.
पाहुणे म्हणे तुमची नाही पाहुणे मंडळी, आमची गाडी बोगद्यातून चाललेली आहे.
चांगला.
इकडे चालू आहे का हे?
हम्म. कोपऱ्यातलं का काय चालू आहे? तू काही चालू मिळू नको मामा. यांच्या माणूस नाम घे गाडी, यांच्या माणूस नाम घे.
अरे
हे घाल घाल घाल, उडव उडव. काय घाल गाड्या, डोकं डोकं ए गाड्या, डोकं खाली घे, डायरेक्ट खाली घाल.
एकदा उडवलेला व्हायचं ना. लावडानो बंद बंद असेल.
डोकं खाली घे, डायरेक्ट खाली.
बंद कसा असेल? काय
इथलेच आहेत.
हो, इथलेच आहेत.
हा.
मारला तिकडं बघ.
ए बाबा, आपटाय तो डोक्या बिक्याचा.
Black list.
ए ए आईला कसले आईच्या गाव कडेची हवा.
ब्लॅक लिस्ट. तीस किलोमीटर फक्त.
तर मित्रांनो, आता आम्ही नसरापूरमध्ये आलोय.
घे इथं साईडला घे दाबून.
ओके.
नसरापूरमध्ये आमची अजून एक गाडी येते सी एन जी भरून, त्यांची वाट पाहतो आम्ही. आता आलो आम्ही चौकात आलोय.
तुम्ही मागं असेल तर आम्ही इथं गावात थांबू का?
एक रोड राजगडकडे जातोय, ते अकरा किलोमीटर दाखवतं, आणि एक रोड पाली दरवाजाकडे जातोय.
तुम्ही आता रिव्हर्स येऊन लेफ्ट आला का?
तर आता आम्ही पाली दरवाजाकडून चाललोय.
राजगड किल्ला.
तर मित्रांनो, सकाळचे चार वाजलेत. आता आम्ही गाडी पार्किंगला लागले, गाडी पार्किंगला लावली आम्ही. आता चालू करू ट्रेक चढायला. तर
काय
मित्रांनो, तयारी चालू आहे वरती गडावर सामान घेऊन जायचे. तर पोरं निघालेत
ए ठीक आहे, लॉक केलंय ना?
काय रे, जिमला चाललंय काय?
काहीतरी.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे राजगडावरती आणि आपल्या
आम्ही
हा
नाही
तुला बॅटरी नाही भेटली सुरे?
आता आहे ना खिशात आहे,
आम्ही आमच्या ट्रेकची सुरुवात करतोय इथे.
ती फोडायला लागते. दे इकडे.
तर किल्ले राजगड हा आमचा प्लॅन अचानकच ठरला.
फोडलेली.
सुजितच्या स्टुडिओ स्टुडिओवर बसलेलो असताना समीरने अचानक म्हणाला की आपण रात्रीचाच ट्रेक करू आणि सगळ्यांना फोन केल्यानंतर सगळे हो म्हणाले, पण वेळेवर एक पण हजर नव्हता. आणि सी एन जीसाठी तर आम्ही एवढी एवढी पायपीट केली. सी एन सी एन जीवाला हळूच मागं बघतोय, पण ठीक आहे, चलो सुरुवात झाली आमच्या ट्रेकची. आम्ही हा ट्रेक पाली दरवाजानं पाली दरवाजापासून सुरू केलेला आहे. खूप दिवसांनी ट्रेक करतो त्यामुळे
सुरुवातीलाच दम लागलाय.
पण आम्ही हा ट्रेक काही करून पूर्ण करू. तर
अजून आम्हाला पूर्ण गड चढायचं आहे.
आणि आम्ही हा पहाटे तीन पहाटेचे तीन चार वाजले आता,
चार चार वाजले.
चार वाजता आम्ही हा ट्रेक चालू केलाय. तर जवळजवळ दोन अडीच तास लागतात जरी थांबत थांबत गेले तरी.
तर मित्रांनो, इथं आता बॅग एक्सचेंज करायचं चाललंय. आपल्या सेटअपची बॅग एवढी जड आहे की थोडे थोडे आम्ही एकदा अक्षय घेतलं ते एकदा मी, नंतर केतन, असे एक्सचेंज करून घेणार आहे.
हे बाबा, हे नीट लावून दे मला.
अक्षय, आपण किती आठवड्यापासून प्लॅन चालू होता राजगडला यायचं यायचं,
जवळजवळ चार आठवडे झाले प्लॅन चालू आहे. सॅटर्डे संडे पाऊस पडतोय.
आज अचानक योग पडला.
अकराला निघणार होतो, एकला निघालो, तीनला पोहोचणार होतो, चारला पोहोचलो. अशी तर अवस्था आपली. पण ठीक आहे, करतोय ट्रेक.
ठीक आहे, पहिला स्टॉप बाराच दम लागला सुरुवातीलाच.
गाडीची टॉर्च चालू आहे, बंद कर की.
तू दिसणार कसा?
नको तू तिकडे नको, द्या डोळ्यावर नको दाबू.
हे विनया पन्नास रुपये दंड शिव दिलीस.
हा, विनयला पन्नास रुपये दंड द्या.
चला
काय आलं?
Spider, come on come on, कोण राहिलंय का? कॅमेरा नका लाईट मारू, कोण दिसत नाही. मित्रांनो, बॉडी डिहायड्रेट झाली, त्यामुळे थोडा एनर्जी ड्रिंक घेत आहेत पोरं.
वाटलं होतं सोपा असेल गड, पण नाही. फिटनेस असणं, सगळ्या गोष्टी रोज एक्सरसाइज करणं खूप गरजेचं आहे. कारण की हे गड किल्ले चढताना आज कळतंय आम्हाला की आम्ही अर्धा गडसुद्धा च सर केला नाही अजून, पण आमची हालत बेकार झाली. पाली दरवाजापाशी आलो आहे आम्ही, पण दरवाजा बंद असल्यामुळे थोडासा विश्राम करतोय आम्ही इथे.
जवळ अजून दहा मिनटं आहे पाली दरवाजाला. बंद असतो का?
हो, सकाळी सहा वाजता उघडतात.
आता आपण आलोय पाली दरवाजा. हा,
दीड तास लागला आहे आम्हाला पाली दरवाजापर्यंत यायला. फायनली अचीव नाही, चालू आहे आत्ताच. याने उघडलाय. सूरज कसं उघडला?
सहा वाजता उघडतो का साडेपाचला?
पाच.
पाच. हा ना. तर आपण तसे आपल्याला दुसरा दरवाजा लागलेला आहे.
हा मुख्य दरवाजा आहे.
दरवाजाचं नाव नाही दिलं इथं. नाही नाही. तर मित्रांनो, आता आम्ही पाली दरवाजाच्या खूप पुढं आलोय, पण नक्की कुठं आलोय माहित नाही, तरी सांगतोय.
पद्मावती माचीकडे चाललोय.
कुठला?
पद्मावती माची,
पद्मावती माचीकडे चाललो आम्ही.
पद्मावतीचं मंदिर आहे पुढं.
काय नजारा आहे मित्रांनो, पहा. ह्यासाठी म्हणतात राजगडला स्वर्ग.